हो कशाला वर्दी करताय त्या लाईव्ह त्यांचं काम करू द्या त्यांना त्रास नका देऊ गणपत डावर पोसरे रे आपण जांभूबानांच्या गाडी चला गणपत डायवर पोच रे जांभूबानांच्या गाडीवर आपण अरे वाटल्या बघा

दावी साईड विजय धन्यवाद शांती घ्यायचे कालवा गोंद करू नका मैत्रीपूर्ण सर्वती कृपया सर्वांनी शांती घ्या कुठल्या प्रकारचा काळवा गोंदळ करू नका नम्रतेची विनंती मैत्रीपूर्ण जगत चालू कृपया कुणी गौरव करू नका प्रेक्षकांना विनंती मेन प्रेक्षक आपण शांतपणे चालत राहा कुठल्या प्रकारचा गाडवा गोंधळ होणार नाही आपण काळजी घ्या आमचे मुरली शेठ भांडी आपलंही अभिनंदन आहे मिलिंग शेठ पाटील कोसगा मनात आपलंही अभिनंदन आहे कृपया पाठी मोकले करा मागून काढू शकतो बघा पाठीकर मोकले करा मागून गाडी आणली

महाराज महाला महाराज स्वयंपाक सुंदर ग्रुप चिंचवण करून शाही जेल बद्दल समालोचक करताना माझं बक्षीस धन्यवाद अभिनंदन आमचे मिलेश पाडेल कोसगा अंबरनाथ बिंजूरचे गुलाबचे मानबद्दल आपलं अभिनंदन प्रदीप शेठ घेते कातर मुरले शेठ बांधे कातला आपला पुन्हा एकदा अभिनंदन आहे आणि सांगा आपण स्टेज जाऊ आपला बक्षीस घेऊन जाणार